नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 20 जुलै 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? तालिस्मन सेबर 2025 या सरावाचे यजमानपद कोणत्या देशामध्ये आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया देशाच्या अंतर्गत या ठिकाणी हे जे काही एक्सरसाइज आहे तालिस्मन सेबर 2025 याचं या ठिकाणी ऑर्गनायझेशन करण्यात आलेलं आहे. क्लिअर? ऑस्ट्रेलिया हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? इंडियन आर्मीने, भारतीय लष्कराने अलीकडेच लद्दाखमध्ये कोणत्या स्वदेशी विकसित केलेल्या हवाई संरक्षण प्रणालीच्या यशस्वी चाचण्या घेतलेल्या आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आकाश प्राईम या स्वदेशी विकसित हवाई संरक्षण प्रणालीच्या यशस्वी चाचण्या घेतलेल्या आहेत. हे काय आहे? तर हे एक आकाश सिस्टमचं अपग्रेडेड व्हर्जन आहे. हे मध्यम पल्ल्याचे जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे जे 4500 मीटरपर्यंत तैनात केले जाऊ शकते आणि 25 ते 30 किलोमीटरच्या पल्ल्यातील हवाई धोक्यांना देखील निष्प्रभ करू शकते, एवढी त्याची कॅपॅबिलिटी आहे. ठीक आहे, कोणी विकसित केलं आहे? तर DRDOने डेव्हलप केलं आहे, DRDOने विकसित केलेलं आहे. DRDO फुल फॉर्म आहे Defence Research and Development Organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली 1958ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहे याला या ठिकाणी संरक्षण मंत्रालय. पुढचा प्रश्न, जुलै 2025मध्ये कोणत्या देशाने प्रगत संप्रेषण उपग्रह ड्रोर 1 प्रक्षेपित केलेला आहे? तर हा जो काही सॅटेलाइट आहे त्याचं नाव आहे D1 किंवा ड्रोर 1 या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रायल देशाने प्रगत ॲडव्हान्स संप्रेषण उपग्रह ड्रोर 1 नावाचा उपग्रह सॅटेलाइट या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. अमेरिकेतील केप कॅनावेरल येथून स्पेसएक्सच्या फाल्कन 9 रॉकेटचा वापर करत हे लॉन्च करण्यात आलं आहे.
इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीज म्हणजेच IAI यांच्याद्वारे हे विकसित करण्यात आलं आहे. ड्रोर 1ची रचना पुढील 15 वर्षासाठी लष्करी, सरकारी आणि नागरिक क्षेत्रातील इस्रायलच्या संप्रेषण गरजा पूर्ण करण्यासाठी याचा या ठिकाणी वापर करण्यात येणार आहे. पर्याय क्रमांक सी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इस्रायल वर्तमानमधील अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम, चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस केव्हा साजरी करण्यात येत असतो? म्हणजेच इंटरनॅशनल चेस डे दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्याच दिवशी म्हणजेच 20 जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी इंटरनॅशनल चेस डे आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस म्हणून आपण साजरा करतो. सुरुवातीलाच या ठिकाणी आपण माहिती घेतली आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, माय डीड नावाचा प्रोजेक्ट प्रकल्प कोठे सुरू करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हिमाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत हा प्रोजेक्ट, हा प्रकल्प माय डीड नावाचा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. कोणत्या उद्देशाने? तर जमीन नोंदणी प्रक्रियेचे आधुनिकीकरण करण्याच्या उद्देशाने हा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. हा उपक्रम प्रत्यक्ष भेटी कमी करण्यासाठी, सेवा वितरण वाढवण्यासाठी आणि जमिनीशी संबंधित बाबींमध्ये पारदर्शकता वाढवण्यासाठी या सर्व गोष्टीच्या उद्देशाने हा डिझाईन करण्यात आला आहे. हिमाचल प्रदेश अंतर्गत माय डीड नावाचा प्रोजेक्ट प्रकल्प. हिमाचल प्रदेश स्थापना झाली 25 जानेवारी 1971ला. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल, राजधानी आहे शिमला. 2 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. 100% घरांमध्ये LPG connection देणारे पहिलं राज्य हिमाचल प्रदेश आहे आणि 2020चा ई पंचायत पुरस्कार देखील या राज्याला मिळालेला आहे. राष्ट्रीय उद्यान 3 आहेत, ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली, सिंबलबारा आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत, पांडोह, चमेरा, नाथपा, झाकरी. पुढचा प्रश्न, उडत्या रोबोटप्रमाणे मधमाशांना मार्गदर्शन करण्यासाठी जगातील सर्वात हलका मेंदू नियंत्रक कोणत्या देशाने विकसित केलेला आहे? तर अशा प्रकारचे जे काही कार्यक्रम असतात ते कोण करतं नॉर्मली? तर या ठिकाणी चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कार्यक्रम म्हणा किंवा कुठाने म्हणा, तर चीन या देशाने उडत्या रोबोटप्रमाणे मधमाशांना मार्गदर्शन करण्यासाठी वर्ल्ड्स या ठिकाणी काय म्हणता येईल स्मॉलेस्ट, सर्वात हलका मेंदू नियंत्रक या देशाने विकसित केलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. बीजिंग इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीने हे डेव्हलप केलेलं आहे. हे उपक्रम लष्करी आणि बचाव कार्यासाठी विशेषतः पोहोचण्यास कठीण भागामध्ये मधमाशांना सायबॉर्गमध्ये बदलण्यासाठी या ठिकाणी मदत करतं. तर अशा प्रकारचं या ठिकाणी हे जे काही सर्वात लहान मेंदू नियंत्रक आहे ते या ठिकाणी विकसित केलं आहे चीन देशाने. चीन, अध्यक्ष शी जिनपिंग, राजधानी बीजिंग, चलन रेनमिनबी. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने भारतातील पहिली रोरो म्हणजेच काय RORO, याचं फुल फॉर्म काय रोल ऑन रोल ऑफ, बरोबर, अशा प्रकारची जी काही फेरी फॅसिलिटी आहे, सेवा आहे ती सुरू केलेली आहे. 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गोव्याने या ठिकाणी भारतातील पहिली India's first roll on roll off RoRo ferry सेवा या ठिकाणी सुरू केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. चोराव बेटाला राजधानी पणजीशी जोडणारी मांडवी नदीवर भारतातील पहिली रोरो फेरी सेवा सुरू केली आहे. या सेवेमुळे जलमार्ग वाहतुकीला चालना मिळेल याच उद्देशाने ही सुरू करण्यात आली आहे. तसेच प्रवाशांचा किंवा प्रवासाचा वेळ देखील वाचेल आणि स्थानिक आणि पर्यटकांसाठी प्रवास करणे याच्यामुळे अगदी सोपे होईल, सुखकर होईल. तर पर्याय क्रमांक सी, गोवा या राज्य सरकारने भारतातील पहिली रोरो RORO, फुल फॉर्म आहे रोल ऑन रोल ऑफ, ही जी काही फेरी आहे, ही जी काही फॅसिलिटी आहे, सर्व्हिसेस आहे ती या ठिकाणी सुरू केलेली आहे. गोवा, स्थापना 30 मे 1987, मुख्यमंत्री प्रमोद सावंत, राज्यपाल अशोक गजपती राजू. स्टार मार्कून ठेवा, नवीन या ठिकाणी हे राज्यपाल बनलेत. राजधानी आहे पणजी. 2 राष्ट्रीय उद्यान मोलेम आणि भगवान महावीर आणि 2 धरण महत्वाचे अमठाणे आणि सलाउलिम. पुढचा प्रश्न, देशातील पहिला ॲक्वाटेक पार्कचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक बी, आसाम राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिलं, देशातील पहिल्या ॲक्वाटेक पार्कचे इनॉग्रेशन करण्यात आलं आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी गुवाहाटी जवळील सोनापूर येथे देशातील पहिला ॲक्वाटेक पार्कचे उद्घाटन केले. हे उद्यान स्थानिक मत्स्यपालकांना बायोफ्लॉक आणि ॲक्वापोनिक्स सारख्या नवीन पद्धती शिकण्यासाठी मदत करेल, ज्याचा उद्देश मत्स्य उत्पादन वाढवणे आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीला चालना देणे हा याच्या मागचा एकमेव या ठिकाणी पर्पज आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या केंद्रीय मंत्र्याला कलिंग रत्न पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक ए, धर्मेंद्र प्रधान. मला फक्त कमेंट करून सांगा यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचं खातं आहे. तर धर्मेंद्र प्रधान यांना या ठिकाणी 2024च्या कलिंग रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. आपण एक सेपरेट व्हिडिओ तयार करू या आठवड्यामध्ये.
ज्याच्यामध्ये काय असेल, जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे 2025मध्ये पुरस्कार देण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या व्यक्तींना त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये केलेल्या किंवा दिलेल्या योगदानाबद्दल, त्या पुरस्कारांवरती आपण एकदा चर्चा करूया. पेपर कोणताही असू द्या, पुरस्कार, नियुक्त्या, योजना, इंडेक्स म्हणजेच निर्देशांक, योजना याच्यावरती हमखास प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच मंजूर झालेल्या पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेसाठी 2025-26 या कालावधीसाठी वार्षिक अर्थसंकल्प किती आहे? तर पर्याय क्रमांक डी 24,000 कोटी रुपयाची या ठिकाणी तरतूद आहे. क्लिअर? ही गोष्ट मला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. पुढचा प्रश्न, पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण बनलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दीपिका सेहरावत असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? दीपिका सेहरावत असं त्यांचं नाव आहे. पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू बनलेला आहे. पुढचा प्रश्न, बेहदेन खलाम नावाचा फेस्टिवल उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक बी मेघालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मेघालय राज्याच्या अंतर्गत हा या ठिकाणी फेस्टिवल उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो, ज्याचं नाव आहे बेहदेन खलाम उत्सव. बरोबर. जाता जाता मेघालयबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली 21 जानेवारी 1972ला. मुख्यमंत्री आहेत कॉनराड संगमा, राज्यपाल आहेत CH Vijay Shankar आणि राजधानी आहे शिलाँग. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान नोकरेक, बालपक्रम, बागमारा आणि तीन महत्त्वाचे धरण लेशका, मावफालांग आणि क्रेम. पाहूया शेवटचा प्रश्न, भारतातील पहिला आदिवासी जिनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प कोठे सुरू करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिला आदिवासी जिनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक ए गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस 2025 कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? 13 जुलै, 15 जुलै, 18 जुलै की 20 जुलै? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे.
11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?